या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थितः, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कसे आहात? आई जगदंबेच्या कृपेने निरोगी आणि आनंदीच असाल अशी प्रार्थना करते. तर आजच्या दिवसाबद्दल, आजच्या रंगाबद्दल, आजच्या देवीच्या रूपाबद्दल संपूर्ण माहिती हवी असल्यास हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, आज आहे नवरात्र उत्सवातला सातवा दिवस, सातवी माळ. आजचा रंग आहे निळा. निळा रंग हा न्यायाचं प्रतीक असतो. नवदुर्गेचा सातवा अवतार म्हणजे देवी कालरात्री होय. म्हणूनच आजच्या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते. या देवीच्या आराधनेने सर्व दुष्ट शक्तींचा नाश होतो आणि भक्त भयमुक्त होतो. ही देवी साहस आणि वीरतेचं प्रतीक मानली जाते. कालरात्री देवीचं रूप हे भयानक आणि अकराळ विक्राळ आहे. संपूर्ण सृष्टीमध्ये असं भयानक रूप कोणतंही नाही असं म्हणतात. हे असं असूनही ह्या देवीचं रूप हे मातृत्वाला समर्पित आहे. या देवीचं संपूर्ण शरीर काळं आहे आणि केस मोकळे आणि विखुरलेले आहेत. या देवीला चार हात आहेत. या देवीचं वाहन हे गाढव आहे. ही देवी नेहमी शुभ फळ देते, म्हणून ह्या देवीला शुभंकरी असं सुद्धा म्हटलं जाते. चला तर जाणून घेऊया कालरात्री मातेच्या जन्माची कथा. दैत्य शुंभ, निशुंभ आणि रक्तबीज या तीनही राक्षसांनी तिन्ही लोकात हाहाकार पसरवला होता. तेव्हा सर्वजण भगवान शंकराकडे गेले. तेव्हा भगवान शंकराने ही जबाबदारी माता पार्वतीकडे सोपवली. सर्व राक्षसांचा वध करून सर्वांचं रक्षण करावं असं भगवान शंकरानं माता पार्वतीला सांगितलं. हे सर्व ऐकताच माता पार्वतीने दुर्गा देवीचं रूप धारण केलं आणि त्यानंतर दैत्य शुंभ आणि निशुंभ या दोघांना ठार केलं. आता दुर्गा देवी रक्तबीजाचा वध करण्यास निघाल्या, पण त्याचा वध करत असताना त्याच्या प्रत्येक रक्ताच्या थेंबातून अनेक दैत्य निर्माण होत होते. त्यामुळं दुर्गा देवीनं आपल्या ऊर्जेतून माता कालरात्रीला जन्म दिला. त्यानंतर दुर्गा देवीने रक्तबीजाचा वध केला आणि माता कालरात्रीने ते सर्व रक्त ग्रहण केलं. अशा प्रकारे दुर्गा देवी आणि माता कालरात्री या दोघींनी मिळून रक्तबीजाचा वध केला आणि संपूर्ण पृथ्वीला या तिन्ही राक्षसांच्या त्रासापासून मुक्त केलं. दुर्गा देवी आणि माता कालरात्रीच्या आशीर्वादाने तुम्हा सर्वांना सुख, शांती, समाधान आणि निरोगी आरोग्य लाभो हीच प्रार्थना. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.